आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठारावर पेठ येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन दरवर्षी रुद्रांश प्रतिष्ठान पेठ यांतर्फे करण्यात येते. पुणे जिल्ह्यात ग्रामीण भागात सर्वात मोठे बक्षीस दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथक यांना देण्यात येते. यावर्षी सुद्धा भव्य दहीहंडी उत्सव 2025चे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठान आणि समस्त ग्रामस्थ पेठ यांनी दिली आहे. तब्बल 3,33,313 रुपयाचे बक्षीस या दहीहंडीसाठी ठेवण्यात आलेले आहे. साई गोविंदा पथक, काळा चौकी, मुंबई हे या उत्सवचे प्रमुख आकर्षण असणार आहे. 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता पेठ गावातील बाजारपेठमध्ये सदर आयोजन करण्यात आलेले आहे. या उत्सवात प्रमुख उपस्थिती प्रसिद्ध रांगोळी कलाकार भूषण खंडारे, वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर, पुणे हे असणार आहे. सिने अभिनेत्री देऊळबंद फेम आर्या घारे, आई कुठे काय करते फेम गौरी कुलकर्णी, शिवदुर्ग प्रतिष्ठान संस्थापिका अभिनेत्री श्रद्धा शिंदे, अभिनेता सुनील गोडबोले, नृत्य सम्राज्ञा करिश्मा पुणेकर इत्यादी असणार आहे. तसेच कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी Lions king plus sound, Saanvi event मंडप, विघ्नहर्ता इव्हेंट, मनीष बांगर फोटोग्राफी, आदिका लाईट्स आळेफाटा यांचा सहभाग असणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक श्री तुषारभाऊ तोडकर, ऋषिकेश गुंजाळ, सोमनाथ माठे, अविनाश नेटके, रितेश नेटके, रोहित शेलार, ओमकार शिंदे, अनिकेत माठे, गणेश बुट्टे, राज बुट्टे इत्यादी मान्यवर सक्रिय असतील. तरीही जास्तीत जास्त नागरिकांनी, ग्रामस्थांनी व दहीहंडी प्रेमी व पथक यांनी हजेरी लावून गोविंदा पथक यांचा उत्साह वाढवावा, अशी विनंती रुद्रांश प्रतिष्ठान पेठ यांनी केलेली आहे. यामध्ये अमित कातळे व ऋतुजा धुमाळ उत्सवाचे निवेदन करणार आहे. तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अयुब शेख, पेठ, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.